हम्म.
आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आज दुपारीच ऑनलाईन ऑनलाईन आलो आहे. आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालं आहे, एक उत्सवाचं, आणि ते म्हणजे गेल्या तीन चार महिन्यापासून महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज बांधव एकच मागणी घेऊन सरकार दरबारी जात होते, मागण्या करत होते आणि केल्याही आहे. त्या मागण्या होत्या की मराठा समाजाला सरसगट कुणबी आरक्षण लागू करावा. काही म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही विभाग, त्या विभागामध्ये मराठवाडा सोडला तर अनेक ठिकाणी जुन्या नोंदणी ह्या कुणबी प्रमाणपत्र आधारे सापडतात आणि त्यानंतर मराठवाड्यातही भरपूर काही सापडले आहे. आणि ह्या नोंदणी सापडत असताना मराठा समाजाच्या मागण्या अजून दृढ विश्वास निर्माण झाला, त्या सतत मागण्या चालूच होत्या. जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी ह्या गावातील एक तरुण तडफदार व्यक्ती श्री मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते
हॅलो.
आणि त्यांनी
नाही.
उपोषणाला सुरुवात केली. त्यावेळी
जा ते सागर म्हणे फोन करा म्हणे.
त्या ठिकाणी काही अज्ञात व्यक्तीकडून आणि सरकारकडून काही घटना घडल्या आणि त्या घटनेचा प्रता प्रसाद पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटला आणि त्यानंतर गावगाव एकच घोषणा, एकच वाक्य मराठा बांधवाच्या तोंडी यायला लागलं, एक मराठा लाख मराठा.
नाही. काय करायचं? हम्म, ठीक आहे. देतो.
आणि मराठा समाज गावाच्या मुख्य येशींवरती, रोडवरती रावठी टाकून तो समाज उपोषणासाठी बसला बसले. कारण समाजाने विचार केला की आपण आता दोन पावलं पुढे आलो पाहिजे आणि आपल्या माणसासाठी, आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी, आपल्या लेकराबाळांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मनोज जरांगे पाटील हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला एक आवाहन करत होते की सोबत राहा आणि सोबत राहून आपण आरक्षण घेऊ. आणि त्यासाठी गावगाव उपोषण सुरू झाले. त्यानंतर काही राजकीय व्यक्ती प्रेत दिंड म्हणजे राजकारणाचा आरक्षण देण्याचा निर्णय मागे पुढे होता, त्यामुळे मराठा समाज रोष व्यक्त करत होता. आणि तो रोष असा होता की आम्हाला आरक्षण द्या, तो पण ओबीसी प्रवर्गातून. त्यामुळे त्या मागण्या मान्य करण्यासाठी समाजाने कंबर कसली आणि समाज एकत्र होऊन काही सभा वगैरे घेतल्या. दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांची सभा लाडसांगवी नगरीमध्ये झाली होती. त्यांनी सांगितलं की समाजाने आरक्षण घेऊस तर कुठेही कसाही आणि कोणत्याही राजकीय पक्षांना सहकार्य, पाठिंबा किंवा आपले विचार व्यक्त होऊ नये, कारण समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय आपण शांत बसणार नाही आणि ते आरक्षण घेणार हे त्यांची खात्री ठाम होती. त्यामुळे त्यांनी समाजाला एक मार्गदर्शन, प्रबोधन आणि वेगळ्या वळणावरती नेण्याचं काम केलं. आणि डिसेंबरमध्ये त्यांना जाता एक घोषणा केली की आम्ही मुंबईकडे आता येणार आहोत, मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळे त्यांनी मुंबईकडे आपली राहोटी काढली आणि गावगाव, तालुका, जिल्हा असा करत ते मुंबईमध्ये दाखल झाले. आणि मुंबईमध्ये आझाद मैदान येथे उपोषण सुरू केलं आणि त्या उपोषणामुळे सरकारने त्याची दखल घेतली. मराठा आरक्षणासाठी गावगावातून मराठा समाज मोठ्या संख्येने मुंबईमध्ये दाखल झाला. मनोज जरांगे म्हणाले होते की तुम्ही आमची खाण्यापिण्याची चिंता करू नका, फक्त हागण्याची आणि मुतण्याची सोय करा. कारण मराठा समाज जेव्हा एकत्र होतो आणि एकत्र येतो तेव्हा त्यांच्या खाण्यापिण्याची चिंता ते स्वतः करणार आहे. फक्त आमची हागण्या मुतण्याची सोय करा, कारण ते तुम्हाला जड जाईल. आणि खरोखर प्रसंग परिस्थिती तशी निर्माण झाली होती, कारण मुंबई हे ऐतिहासिक शहर आहे महाराष्ट्रात आणि दिल देशामध्ये, आणि त्या ठिकाणी लोकसंख्या आणि वाहतूक सगळ्या गोष्टीचा विचार करून ह्या गोष्टीचा मराठा समाजाचे नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांनी जी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी ठाम राहिले, तो निर्णय काल सायंकाळी आणि सकाळी सकाळी चार पाच वाजता ऐतिहासिक निर निर्णय सरकारने त्याच्यावर प्रक्रिया करून घेतला आहे. मराठा समाजाच्या ज्या मागण्या होत्या की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र ओबीसी प्रवार वर्गातून द्यावा आणि त्याच्यावरती काही निर्णय झाला, तर मग नेमकं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रातून आरक्षण कशा पद्धतीने मिळणार आहे आणि दिल्या जाणार आहे याची थोडीफार माहिती आपण जाणून घेऊया. जर एखाद्या मुलाचा किंवा मुलीची सोयरीक जुळताना जे सखे सोयरे संबंध निर्माण होते त्या माध्यमातून त्यांना ते प्रमाणपत्र मिळणार आहे. नातेवाईक म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे कुणबी प्रमाणपत्र असेल आणि ते ते रक्त नाते संबंध येत असेल तर त्याला ते कुणबी प्रमाणपत्र पुढच्या व्यक्तीला काढता येईल. नात्यागोत्यातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ घेता येईल. म्हणजे जे रक्ताचे संबंध आहे, ज्यांच्याकडे पहिले कुणबी प्रमाणपत्र आहे अशा व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ घेता येणार आहे. आणि हे प्रमाणपत्र काढण्यासाठी सर्व पूर्तता हे जो लाभार्थी असेल, जो व्यक्ती असेल त्याला ते करावं लागणार आहे. कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी सखे सोयरे नातेसंबंध जसं मामाचे असेल, मावशाचे असेल, वडिलाच्या ह्याच्या असेल किंवा इतर ज्या वाहिक जीवनातले म्हणजे युवा संबंध, ह्या सर्व गोष्टीच्या पूर्तता केल्याशिवाय मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र काढता येणार नाही. आणि राजपत्रामध्ये तसा उल्लेख केलेला आहे की कशा पद्धतीने कुणबी प्रमाणपत्र काढायचं, त्याचे कागदपत्र कशा पद्धतीने सादर करणे गरजेचे आहे. गृहप्रवेश म्हणजे गृह म्हणजे घरातील जी नातेसंबंध आहे, मग आईवडिलाचे असेल, भावा बहिणीचे असेल, काका मावशीचे असेल, चुलत्या पुतण्याचे असेल किंवा इतर जे नातेसंबंध थोडेफार लांब दूरचे, अशा व्यक्तींना ते कुर कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व मराठा समाजांचा आज ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. मनोज जरांगे पाटील शेवटपर्यंत ठाम राहिले, त्यांनी मराठा समाजाला न्याय मिळवून दिला. आज छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसांगवी व सय्यदपूर, शेलूद चारठा या आजूबाजूच्या गावखेड्यातील मराठा समाज समाज एकत्र येऊन छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन, पुष्पहार अर्पण करून मनोज जरांगे पाटील यांनाही शुभेच्छा आणि मराठा समाजाने जल्लोष साजरा केला की आमच्या मागण्या मान्य केल्या सरकारने. आणि महाराष्ट्र सरकार सरकारचे लोकप्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री म्हणून श्री देवेंद्र फडणवीस साहेब व श्री अजितदादा पवार साहेब ह्या तीन प्रमुख व्यक्तीने आज मनोज जरांगे पाटील यांना पत्रव्यवहार व प्रत्यक्षात ज्या उपान उपोषण स्थळी जाऊन ज्यूस पाजून उपोषण सोडवलं आहे आणि मराठा समाजाच्या सर्व मागण्या त्या मान्य करणार केल्या आहे. त्याबद्दल मराठा समाजाने आपल्या भावना व्यक्त करून म्हणजे आनंद उत्सव साजरा करून व्यक्त केले आहे. आणि आपल्या रावट्या ज्या मुंबईमध्ये ज्या ठिकाणी टाकल्या होत्या त्या आता राहुट्या काढून ते आपल्या घराकडे मार्गस्थ होत आहे. तर मी आपले यश आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आमचं चॅनल पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहा, जेणेकरून आम्ही तुम्हाला आमच्या शब्दातून, आमच्या ज्ञानातून जी काही माहिती देण्याचा प्रयत्न करू ती तुम्ही नक्कीच फॉलो करा, पहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. आतापर्यंत जे काही व्हिडिओ आम्ही आपले आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहे ते सर्व व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला आम्ही शेती व चालू घडामोडी इत्यादी विषयी जी माहिती टाकतो ती तुम्हाला पाहायला भेटेल. तर सर्वांना जाता जाता जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.